एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यामुळे, आतापर्यंत महाराष्ट्रातल्या त्यांच्या कार्यामुळे नक्कीच माझ्यासाठी एकदम चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद या भागात भेटत आहे. साहेबांनी केलेले आतापर्यंतचं काम आणि या प्रभागामध्ये गेली पाच सहा वर्ष झाले जे की मी काम करतोय, त्या अनुषंगाने या भागामध्ये ड गटामध्ये शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आणि सर्व जनतेच्या आशीर्वादाने इथं बदल होणार आहे.
दबंग मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांनी आपल्याला उमेदवारी दिलेली आहे. लातूर शहरात काही परिवर्तन घडवणार काय प्रभागात? लातूर शहरासाठी काय करणार?
नक्कीच नक्कीच शिंदे साहेबांनी जी उमेदवारी दिलेली आहे, आता आता सध्या स्थिती आपण पाहत आहात की सर्व उमेदवार हे करोडपती आणि पैसेवाले आहेत, परंतु एक सर्वसामान्य घरातल्या कामाच्या जोरावर तिकीट देणारे हे फक्त नेते हे शिंदे साहेब असू शकतात आणि त्यांनी हे संधी दिलेली आहे. आणि मुळामध्ये ज्यावेळेस इथून मी निवडून जाईल त्यावेळेस मला कुठल्या म्हणजे पालिकेमध्ये जरी मी एक जरी उमेदवार तिथे गेलो तर शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने, कारण की नगर विकास खाता असेल, त्याच्यानंतर आपल्या जे आमच्यासाठी दलित वस्तीमध्ये जे काही फंड वगैरे लागतात त्याच्यासाठी समाज कल्याण खाता असेल, आरोग्य विभाग असेल, ज्या विभागामध्ये मला काम करायचंय ते सर्व विभाग आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आमच्याकडेच असल्या कारणे मला भविष्यामध्ये इथं काम करायला खूप सोपं जाणार आहे. इथल्या जनतेने मला जर संधी दिली तर नक्कीच या प्रभागाला मी आयडियल प्रभाग बनवून टाकेन.
अं, महापालिका महापालिकेच्या प्रशासकीय काळ असताना आपण वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन केलेले आहेत. म- लातूर शहरातील किंवा प्रभागातील असंख्य समस्या आहेत, काय सांगाल?
मुळामध्ये आतापर्यंत गेली पंधरा ते वीस वर्ष झाली तर काँग्रेसची सत्ता आहे आणि इथल्या नगरसेवकांनी फक्त एकमेकावर ढकलणं हे काम केलेलं आहे. ह्यानं केलं त्यानं केलं ह्या सर्व गोष्टी सांगायचं काम इथल्या नगरसेवकांनी केलेलं आहे आणि एक जनतेमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. निवडणुकीपर्यंत पाया पडायचं आणि पुढले पाच वर्ष गायब व्हायचं. आणि जर काही काम घेऊन इथली जनता जात असेल तर मी भैयाला विचारतो आणि सांगतो म्हणणारे इथले उमेदवार त्यांना यावेळी नक्कीच इथल्या भागातील नागरिक आणि जनता धूळ चाटणार आहे.
काय प्रलंबित प्रश्न आहेत प्रभागातील?
या भागामध्ये मुळामध्ये म्हणलं झालं तर कबाला प्रश्न जो आठ वर्ष झाला सोडवला गेला नाही, त्यामुळे इथल्या लोकांना पक्के घरं भेटत नाहीत, रमाई योजना भेटत नाहीये. त्याच्यानंतर इथं प्राथमिक आरोग्य केंद्र जे की असायला हवं, कारण की जवळपास वीस ते तीस हजार इथं संख्या असताना आणि सर्व करून मोलमजुरी करून खाणारे लोक असताना इथल्या नगरसेवकांनी घाट घालून इथं काही प्रायव्हेट हॉस्पिटल उभे केले आणि इथं हक्काचं प्राथमिक आरोग्य केंद्र उभा करू दिलं नाही. त्यानंतर इथं काही जागा आहेत, बौद्ध विहार वगैरे असे काही भरपूर शैक्षणिक संकुल इथं उभा करण्यासाठी कधीच इथल्या नगरसेवकांनी प्रयत्न केले नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वात व जिल्हा प्रमुख सचिनजी दाने यांच्या नेतृत्वात आम्ही नक्कीच बदल करू. साहेबांनी काम करणाऱ्या उमेदवाराला संधी दिलेली आहे. फक्त ऍडजस्टमेंट करायचं म्हणून उमेदवार जोडलेले नाहीयेत. एकटा एकटा उभा टाक आणि एकटा तू काम करू शकतोस आणि एकाला ताकद देऊ शकतो आणि तू एकटा अख्ख्या प्रभागाचं काम चांगल्या पद्धतीत करू शकतो. ह्या भूमिके साहेबांनी घेतल्यामुळे मी एकटाच इथं लढतोय.
विजय निश्चित आहे.
हजार टक्के निश्चित विजय आहे, कारण का हा विजय माझा नाहीये, इथल्या लोकांचा आहे, इथल्या त्रस्त झालेल्या लोकांचा आहे, इथल्या प्रश्नांचा आहे. आणि या प्रश्नांचा आवाज बनून सतीश राजेंद्र करंडे येणाऱ्या सोळा तारखेला इथल्या ज- सर्व जनतेच्या आशीर्वादाने त्यांचा एक सेवक म्हणून सोळा तारखेपासून रुजू होईल.
भगवा.